तर असंच जेवायला जायचं म्हणलं आणि डोक्यात आलं की पाटण चिपळूण रोडला जाऊया. मला असं समजलं होतं की तिथं पाटीलवाडा म्हणून एक हॉटेल आहे आणि तिथलं जेवण वगैरे एकदम खतरनाक आहे वाटतं. मग काय, मी, श्रेयश आणि आवी आम्ही लगेच तिघं म्हटले चला जाऊन तर बघू काय चव आहे ते. हे दोघं बसले होते, तेवढ्यात म्हटलं थांबा जरा, मी हॉटेलचा फेरफटका मारून येते. आत गेल्यावरती मला असं समजलं की तिथे तर ना एकदम पूर्ण असं गावठी पद्धतीनं जेवण व्यवस्था आहे, झोपडी टाईप सगळं. म्हणतात ना, जर अस्सल जेवणाची चव घ्यायची असेल तर जेवण हे गावठी टाईपमध्येच खावावं. परत मला असं समजलं की तिथे तर लॉन पण खूप मस्त आहे, तुम्ही बड्डे सेलिब्रेशनसाठी सुद्धा तिथे जाऊ शकता. परत आमची भांडणं लागली स्टार्टरवरनं आणि जेवणाला काय ऑर्डर करायचं. मग दिदीला म्हटलं दीदी स्पेशल काय आहे ना तेच आण. मग दीदी म्हटली चालतंय आणते. मग भैया आला काहीतरी जाळं लागल्यासारखं, अगो हो बघून तर मी आणि आव्या तर लय भिलो होतो. म्हणलं ही काय आणलं येणं. परत जर त्यानं वाढलं, वाढल्यावर लय भारी होतं. मग परत दीदी आली डायरेक्ट जेवण घेऊन. जेवण तर असलं भारी होतं ना, एकदम खतरनाक. आम्ही मागवलो होतो पनीर आणि कबाब.
काय खतरनाक लागते Chicken अंगारा कबाब, खतरनाक विषय टॉपचा पाटलीवाड्याचा.
इतकं.
स्टार्टरला आलं ना हीच ऑर्डर करायचं, दुसरं काही ऑर्डरच करायचं नाही. खतरनाक.
चवीनं खायचं तर पाटील वाड्याला यायचं.